बाई, काय गबळ टाकून ठेवली इकडं. हे बाबूराव तर डोकंच नाहीये आणि अख्खा बांध माझ्या वावरात चाललाय. याच्या बापाने बघितलं होतं की असं किती वेळ सांगितलं पाणी पण इकडे नको येऊ देत जाऊ, अख्खा चिखल झाला इथं. काय बरं झालं आले, मी आता घरी भांडायला येणार होते.
काय
काय आहे माझ्या वावरामध्ये गबळ आणि अख्खा बांध इकडे चाललाय वावरामध्ये पार.
म्हणजे
म्हणजे काय,
आता गबळ टॉप उपटला तुझी नाही का मी आलो इकडं? हा आता मला काय माहिती, म्हणजे तू आले तिकडे तू उभी राहिले तोच उपटले रोपाच्या वावरात टाकले भावाला तू वर तिकडे म्हणजे खबर म्हणजे अंगाला तर तुला जरा तुला कसं सांगतोय.
कोण टाकलं ते काढून? तिकडे उभं राहायचं, तिकडे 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 उभं राहायचं, स्वतःच्या वावरात उभं राहायचं, तिकडे उभं राहायचं. बिलकुल इकडे माझ्या वावरात यायचं नाही, उभं राहायला.
हा
कशाला इकडून पाय पाय आले हो?
कोण कोण आले म्हणजे बांधणं आले बांधणं.
बांधाने आले का? मी पाहिलं नाही का?
मग काय गाजता नाही तेवढा? हा
म्हणजे तिकडून झक मारायची नाही, तिकडून जायचं ना स्वतःच्या रस्त्यानी.
हा मग 2200 काय तुला 2200?
हा काय कळत ढेकळं?
मग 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 तू काय डोक्यावर पाय घेऊन आली काय?
हा स्वतःला एवढं कळत तिथून घुसले असते का? डोक्यावर पाय घेऊन आले का? म्हणजे मी इकडून आले माझ्या वावरातून, तुमच्या वावरातून नाही आले.
हा हा बांधण नाही आली का?
मी माझ्या बांधाने आले, तुमच्या बांधावरून आले काय?
काय चालू आहे?
तुला काय द्यायला आलं एवढं बांधण्याचं?
हा
काय झालं?
हा
काय झालं काय?
काय झालं? हा? काय झालं?
जरा तुमच्या नवऱ्याला समजून सांगा.
तिकडं वाय सुंदरे.
काय झालं मला सांग ना.
अहो इकडे व्हा ना, बांधावर व्हा बाई तुम्ही तुमच्या. हे नवऱ्याला जरा समजून सांगा, बाई बांधावर चालला तोंड घेऊन.
काय झालं? काय तोंड करू राहिली ती?
अगं सुंदरे मी खालून आला आपल्या बांधानं आणि हिला बाय हिला काँग्रेस उपटले रोपाच्या वावरात टाकला आपल्या.
हा?
मी नाही टाकलं ते, मी टाकला नाही ते अगोदर.
हा हिला लाज नाही वाटत का?
काय लाज नको काढू माझी, मी टाकलं ते, तूच टाकला असेल.
हा जरा नीट नीट खाली आवाजात बोल खाली.
नीट मग तू पण खाली आवाजात बोलायचं नीट.
हा तू बाई माणूस असती तर मला काही गरज नाही.
तू माणूस असेल ना तर मला काय घेणं नाही, उलटे पालटेच करायला लागले
हा तुला परत बाई सांगितलं नाही. मी
आय,
ना रिकामं काम.
मागचा.
एवढ्या खडखड करायचं काही काम नाही.
हा मी काय मागचा
सोयीचं सांग मला, मला सांग.
मी काय सांगितलं,
सुंदरे.
हम्म
माझ्या पूर्ण बांध इकडे इकडे चालला,
हम्म
हा
इथलचं पाणी बी फोडून ठेवलं तेव्हा सगळं माझ्या वावरात पाणी आलं. आणि हे काँग्रेस मी नाही उपटलं, ते कोणी उपटून तुमच्या जायचं टाकलं मला काय माहिती.
तुला कळत का निसर्ग झाला पाऊस झाला माहिती ना?
मग पावसाने काय काँग्रेस काढला काय?
अरे पाऊस नाही ते तू म्हणते ना खांगाळलं ते पावसाने खांगाळले.
ऐ, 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 काय
हा
अगं पण रिकामा वावर आहे तुझवालं.
झालं? करा काय बाय माणसं संग डोकं लावून राहिला?
काय खडखड करू राहिली एवढं?
अहो काय खडखड
ए
हा हा
म्हणजे मदत नांगरायचं नाही का?
बाई माणसं संग डोकं लावायचं.
मग नांगर मग आता वल्ल झालं.
ए हा बाई थांब थांब, शांत बाई.
हा
काय डोकं लावून राहिला बाई माणसं संग?
मी नाही डोकं लावलं, शांत जसं परत मी सांगितलं नाही शांत.
मग कोण
काय शांत?
हा नीट ऐकतो बायकोच
बिलकुल शांत. तुम्ही बडबड तुम्ही सुरुवात केली
म्हणजे.
तुला? अरे तुला माझ्या संग भांड ना, मर्दा संग भांड ना, तू बाई माणसं संग कशाला डोकं लावतो?
हा हा का?
बाईला कुणीकडचं.
हा
मी तुम्हाला काय म्हणते
अरे तुला लय पाहिलोय ना,
हा
बर का,
डायरेक्ट धावून येतो माणसा हो.
हा का?
तुम्ही गपरा.
हा
तुम्हाला काय म्हणते, तुम्ही चार चौघात वागणारे माणसं आहे ना, शहाणे माणसं आहे तुम्ही.
हा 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 हा.
मग तुमच्या बाईला समजून सांगा दोन शब्द, मी यांना समजून सांगते, मिटून टाका.
कधी कधी समजून सांगते?
मग तुम्ही सांगा ना एकदा त्या बाईला.
हा
अख्खा त्यांचा वावर आपल्या वावरात आला का मग समजून सांगतील. नका लोड घेऊ, अजून 2-4 वाफे इकडे घ्यायचे होते.
ती बाई पार मानावर धावून येऊ राहिली.
अरे तिचं का डोकं फिटलं का? ते पाय ना बांध फोडला ना बार तुम्ही.
अशी कुठं पद्धत राहते का?
हा या बाय बाबूराव, आता तो बायकोच्या तोंडाकडे पाहा तुम्ही आणि म्हणून मी शांत बसतो नाही.
ए तू काय का ए तू का काशीला जातोय का रे?
या बाय. हा कुठं?
रोज आहे ना आपण इकडे बांधायला बांध.
हा
मग कोणतं बांध फोडलं म्या?
ते काय तिकडून
तो काय धडधडी दिसतो ना.
अरे काय बोला काय वागा त्या
पाण्याने फुटला तो.
हा?
तुम्हाला ना भांडणाचा आधार येतो आधार.
हा आधार येतो
अरे काय आधार येत?
हा ध्यान येत तुम्हाला ध्यान.
भांडणाचं.
हा?
हा बायकोचा पाय पडा तू बायकोचा ऐकतो काय?
या बाय
हा
नीट बोलला दानक्यातच नीट करेल,
सांभाळून बोल बर का, सांभाळून बोल.
नीट बोलायचं जरा.
दानक्यातच नीट करेल.
हा,
हा.
बाई माणसासमोर डोकं लावायला येतो.
हा. मग?
आणि त्याच्यात काय कमीपणा नाही, बायकोचं ऐकलं काय बिघडलं मग?
कान नीट करशील.
मग?
हा, अर्धा अंगी ती मायवली ऐकावं लागत.
हा.
हा?
तुम्ही गप्प बसाव. ओ पहिले ते नीट हे करा ते बांधाचं.
पण मी नाही करायला का तुम्ही इकडून तुम्ही इकडून तिकडे माती लावा.
नाही करायला मी अख्खा वावर तिकडे घेत असते आता. हा
ए आपण आहे ना जेसीबी आणू उद्या आणि बांध सरळ करून घेऊ जसा पाहिजे तसा.
हा, जेसीबी लावा, नीट वळण घालून
सांगितलं नाही माहिती. हा
हे निंबाचं झाड आहे दिसतं का बांधाव?
घ्या.
हे पहिले भुनकड घरी घेऊन जा एकदा.
हा
हा, तुम्ही
ए बाय तू
अरे
हे घेऊन जाय, मी
व्यवस्थित बोला,
व्यवस्थित बोल.
हे घेऊन जा.
तुला एकाच तुला तो व्यवस्थित बोल.
पहिले तू कस काय बोलला? तू कस काय बोलला पहिले?
हा.
बोट खाली कर, खाली कर, भांडू दे त्या बायांना दोघीला.
आणि
गपराय.
गप्प बैस. हा
अहो ताई तुम्ही म्हणून शांत बसले ना, आता उचलूनच फेकले असते बाबूरावला.
सुंदरे सुंदरे काहीच पाहू नको, माग पुढं तुडव येला चिखलामध्ये.
ओय, ओय,
हा
हा हा, मी तुला ती
काठी पाहिली का?
हा सुंदरे बिला तू,
तोडवीत असते मग चिखलात.
हा
मी याच्या का पाहतो हो
हा याच्याकडे पाहतो.
आपण आहे ना, मी काय म्हणते,
दे कम कम यायची. हा
एक काम कर, चल पोलीस स्टेशनला.
आपण बांध भाऊ हे कायमच.
मला नाही यायचं, तुझा वय.
हा
पोलीस स्टेशनला चल.
तुम्हाला तुम्हाला तेच द्या रे पोलीस स्टेशन
बांध.
हा
बस जा
मग
तुला मारामारी करायची आहे का?
होऊन जाऊ द्या.
पोलीस स्टेशनला चल. तुला मारायचं असेल ना पोलीस
पाहिलं किती बळ आहे,
हा
स्टेशनला चल.
पाहिलं का? होऊन जाऊ द्या म्हणतो खुशाल.
चल पोलीस स्टेशनला चल, पोलीस स्टेशनला.
मी नाही यायला काय पोलीस स्टेशन, मला काय गरज आहे?
त्याच्या तर याच्या घरावर याला
ए याच्या डोक्यात नाही मी खाली तर. हा, बोला बोल.
हे खाली ठेव, खाली ठेव,
हा धर
तुला दिसलं का डोक्यात
खाली ठेव, खाली
धर
घालत असते मी आता.
ठेव, खाली ठेव.
बाय
तुला सांगितलं नाही माहिती.
काय
ए, घे, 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 काठी दे, घे काठी.
तर
बोल बर तू. हा?
तू बाय माणसं पाहुणे करतो.
बोल बर काय म्हणतो तू?
हा बाय या बाय तू बाजूला
काय म्हणतो तू? सुधरे धर, सुधरे धर याचा, याला सोडूच नको.
बाजूला बाय, बाज
याच्या आईचा हं?
आय, बाबूराव तुझ्या तर
हं? ए, आप. हा?
बाजूला.
मार बरं, मार बरं, घालू का डोक्यात चांगली?
ए?
हा?
हं?
बाजूला बाय, बाजूला सांगतो माणूस म्हणतो.
मा बायकोला मारू काय तुला सांगतो? हा हा?
मी जाऊ का पोलीस स्टेशनला?
बाई माणसाच्या अंगावर हात नाही टाकत. होय पोलीस स्टेशनला चल.
मला काय मारायला रिकामी नाही ते,
हा.
चल पोलीस
हा
रिकामी डोकं
स्टेशनला.
एका टॉयलेट टाकील पण आपण काय म्हणतो, जाऊ बांध भाऊ कधी गोड होऊ आपण.
नका लावायचं.
हं?
जाऊ दे, घ्या मिटून जाऊ.
काय भेटून चाल पोलीस स्टेशनला.
नाही नाही पोलीस स्टेशनला चल. तुला लय
हा
तुझी बायको दगड दगड
उतारलाय ना, चल.
वा,
दगड उचलते का माव?
दगड
ए गंगू,
हं?
उचलतो तू, उठकर उचलतो का?
हा, नाही काय, हं?
उठकर उचलतो वाद कुठे तू?
आईला बाय माणूस
हं?
निघ ना, दलिंदर.
बाय.
किती वेळच झाला तो आला?
गंगे गंगे गाठ बाशी.
हा हा
हला, एवढी काठी
चल नाही
हा.
घ्यायचं काय काम आहे तुमचं?
मग चालतं.
पोलीस स्टेशनला चाल तू.
हं?
चाल तू पोलीस
मला
ए याच्या नादी चाल
स्टेशनला.
काय करायचं?
पोलीस थोड काठी.
ताई पोलीस स्टेशनला चला तुम्ही.
तुम्हाला लय अवधान येत.
हा अवधान म्हणजे मग हा
ए सुधरे जाऊ त्याला पोलीस स्टेशनला रे. कर माव केस जाय.
तू चल.
ए कर 17 केस कर माव जाय.
अरे दम लागतो यायला पोलीस स्टेशनला.
हा जाय जाय वय वय.
याच्या आहे ना याला त्या टायर मध्ये घाल. चल
तो आकले पैसे झाला तू जाय.
कर वय जाय,
चाल चाल तू चल
तो आकले पैसे पोलीस स्टेशनला जाय तू.
काय करायचं करावा, पाहून घेऊ आपण
चाल, याचं काही नाद लागत. हा
हा
काय होत.
कायदेशीर करू आपण काय करायचं.
गिरवा तिकडे जाऊन जा.
चल चल पुढे गाडी काढतो.
हा ए सुधरे तू कुठे चालली तोंड घेऊन?
हा,
इकडे ये. उचल ते का बाळ उचल, घे इकडे बांधाव.
कोण टाकले?
तिनंच टाकले, कोणा टाकले?
तिच्या वारात फेकून द्यायचं.
हा दे बेको तिकडे जा ते पोलीस केस करू दे आपले किती करू दे. मी नाही घाबरत कोणाला.
जाऊ द्या, कुठे जायचं जाऊ त्यांना.
हा ते हे आईचं पाय पडे बायकोचं ते आलं काय ते करीत.
तू दगड उचल, ठेव बांधा व्यवस्थित. तिनं माव दगड उचला तर बाय. हा? हा?
तिच्या वार फेकून द्या ना तिकडं.
अगं तिकडे कोणी फेकी तिची हा इथं जनावर ते का जनावर इकडे बांधा ठेव.
काढी लागू मरते.
पंचनामाला आले पाहिजे तुम्ही दगड फेकले तिकडे.
कोणते फेकेल तू?
ते गेले पोलीस स्टेशनला आता.
ठा मग तू उचलून इकडं.
आण होय.
तुमचा आणि तिथं भांडण व्हायला ठेवा इकडं.
ए तू आज इट घाल डोक्यात येत आता.
मी रिकामीच नाही ठेवायला, मी ठेवणारच नाही.
हा ए आईच्या कपाळा तर भांडता येत नाही तुला काही नाही.
खायला फेकलं इकडं.
हे?
आणि लोकांच्या नाद लागत भांडण आणतं घरी.
हा बस मग लोकांना दोघं वावर वावर काढून बांधायचे. हा तो इकडे.
बऱ्याच लोकांना डोकं लावायचं लय सवय झाली.
हा मी डोकं लावायला गेलतो.
मग
मावाली जिरत नाही ना, मग तिकडे जिरवायला गेलतो मी.
मग काय नसतं तर लय ना मारलं असं कुत्रीवाणी आडवं फाडू फाडू.
कोणला? अरे ते दोघं दोघे हाडले असते ब्या. आता
हे मा रोपाचं ठिकाण राहिलं नसतं, एवढं तुडवलं असतं त्या बाहेर तुम्हाला.
ते बरं रोप रोप तोडलं असतं तरी चाललं असतं, पण त्याच्या दोघांचं आहे ना कामच केलं असतं.
मग
आज मी ठेवलेच नसते दोघे पण. हा रक्त बळच करून पाठवले पोलीस स्टेशनला.
आणि तुम्हाला ठुलं असतं का नाही ना? हा का?
हा
आणि तुमचे कपडे तर ठुले असते का नाही ना?
बरं तू आता तू रट्टे खायचे का? ते गेले ते एका सोयीला आणि तूच आता रट्टे खायचे. तोंड बंद कर. हा सांगेल तेवढं करी जाय.
घरी डोकं लावायचं, मळ्यात यायचं, मळ्यात डोकं लावायचं लोकांना.
हा मग मग लोक चालले आपल्या वावर काढीत काढीत.
लोक अडवले.
ते यायला म्हणजे रोज उठू का मी काय बात करीत राहतो काय? हे त्याच्या बायकोने ह्यायचं शायनिंग करायची आणि काय मा बांध पडला आणि वावर काढलं आणि पाणी लुटून दिलं इकडं. अरे काय
हे ना दारू सोडली का सगळं होतं, भांडण होत नाही, तंडण होत नाही, घरात होत नाही, दारात होत नाही,
आता दारू प्यायले का मी? ए बाय दारू प्यायले का मी? तू हाय डोक्यातच घाली आता.
कुठंच होत नाही भांडण.
ए आईची ब्याज जावा तुला.
हे मुतावणी पिलं का तरच भांडण होत.
ती कशी नवऱ्याची बाजू घेऊन बोलली? तुला येतं का बोलता काही?
अहो तुम्हाला ते 3000 रुपये सुद्धा पुरले नाही,
ए बंद कर रे तू आड. हा?
लोकांना देल ते.
ए आईची काहीच कामाचं नाही अरे.
हा हा काही कामाचं नाही आहे.
बरं चला आता उद्या काही ना वापस झाले का ये रोप लावून घेऊ उद्या, कानी ओढून घे तुम्ही. हा चल घरी चल.
10 लावायच्या 10-12 घ्यायचं करून
हा चल चला आता चहा बी प्यायचं. चल मला आंबाला आलाय.
येईन ना लोकांना भांडून भांडून.
ते गेले पोलीस स्टेशनला जाऊ दे गेले तर.
तुम्ही जाऊन बसा, त्यांना हक्क मारली का आता मी नाही येणार पोलीस स्टेशनला.
कुठे भाऊ आले तर इथे आपल्याला बोलायला.
तिला मी म्हणेन मा नवऱ्याला घेऊन जाय तिकडं ठीक कच्चं व्यसन खायला, त्याला बळ आहे म्हणून भांडायला.
हा काय? अरे वा. हा बरोबर आहे. म्हणजे तुला नवरा लागत नाही ना?
घरीदारी भांडतो म्हणून, घरीदारी डोकं लावितो.
हा हा म्हणजे मला उरावून यायचं आहे ना, बरोबर आहे की नाही?
हा ते 3000 रुपये आले ते सुद्धा त्याला पुरले नाही म्हणून.
बरोबर आहे. तुला त्याचं काय ध्यान आलं भांडणामध्ये?
बरोबर आहे ना?
हा अरे तोंड बंद करते का आता?
मग बरोबर आहे ना? हाय का ध्यानावर?
हा ते गेले गपचिप निघून आणि तो तोंड चालू आहे.
घरीदारी भांडत, बाहेर आलं का लोकांना भांडत, घरी आलं का बायकोला भांडत.
नाही तू आता घरी जाऊ ना, मा आजची रट्टे खाणार आहे तू. तू घरी चल आता.
काय रट्टे द्यायची ताकद आहे तुमची.
हा.
हे आलं पोलीस स्टेशन.
ओ साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
नमस्कार दादा.
हो नमस्कार नमस्कार.
मी गंगू आणि हे माझे मिस्टर.
अच्छा अच्छा, बस बस.
काय आहे अहो, मला
बसू का?
हो बस बस.
बरं का, मला मारून टाकला असतो माझ्या शेजारच्या भाऊबंद.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा.
पाणी पिऊ साहेब, पाणी पिऊ घोटभर.
हो प्या. एक मिनटं थांबा फक्त, मला माझं काम करू द्या.
हो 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 हो.
बोला.
हां, मग मी सांगते काय झालं ते. आमचे लहान दीर आहे चुरत, त्यांनी की नाही ना आमच्या बांधा करून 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 अख्खं वावर त्यांच्या तिकडे घेतलं आणि त्यांच्या वावरातलं सगळं गबळ आमच्या वावरात टाकलं.
बर
त्याच्यावरून भांडायला गेले तर अंगावर धावून येत होते ते. त्यांच्या बायकोने काय समजावलं त्यांना, पण तो माणूस ऐकतच नाही. अहो दारू पितो बायांच्या नादी लागत राहतो, रिकामं डोकं लावत राहतो.
त्याला मी म्हणलो काय डोक्यात दगड टाकायचा माझ्या टाक, माझ्या बायको संग काय डोकं लावतो.
बर बर.
हा,
तुम्ही त्याला फोन करून बोलून घ्या, तुम्हाला माहिती असेल ते बाबूराव वगैरे बघा नेहमी त्याच्या केसेस येत असतात.
हां हां, माहीत माहिती माहिती.
अहो आतापर्यंत 10-12 गुन्हे त्याच्यावर दाखल असेल.
नंबर आहे का त्याचा?
सर तुमच्याकडे होता मागच्या वेळेस नंबर बघा.
तोच नंबर आहे त्यांचा.
बाबूराव
साहेब चांगलं टायरमध्ये घाला बरं का त्याला आता.
तू शिकवतो का टायरमध्ये घालायचं काय करायचं? हा
नाही नाही, तो आलो मला बोलता येणार नाही.
शांत बसाव तुम्ही.
आम्हाला शिकवता का तुम्ही?
बरं ठीक, sorry sorry.
हा Hello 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 Baburao Baburao hello.
हा बोला बोला, कोण आहे?
हां पोलीस स्टेशनमधून बोलतोय.
हा काय हो,
हां पोलीस चौकीला ये बरं.
काय?
ये तू चौकीला ये पटकन, 5 मिनिटात हजर पाहिजे तू इथं.
बर.
आणि ऐक, हॅलो हॅलो, हां दोघं पण यायचं नवरा बायकोने.
हा नवरा बायको,
दोघं पण या.
बर येतो दोघे.
साहेब तो लवकर येणारच नाही, इतका नाटक करतो ना.
बरोबर ये.
त्याची बाईक भांडण याच्यावरूनच झालं का त्याचा तो शेताचा बांध आहे ना पूर्ण त्याने माझ्या वावरामध्ये असं ढकलून ढकलून, आपण म्हणतो जाऊ द्या भाऊ बंद आहे, जाऊ द्या भाऊ, पण तो अतिच करतो.
बरं भांडण भांडण कशावरून झालं नेमकं?
आता त्यांच्या वावरातलं गबाळ काढलं काँग्रेसने, ते माझ्या वावरात फेकून दिलेलं होतं.
अच्छा
साहेब तुम्ही बघायला चालता का?
हा बाटल्या बुटल्या दारू पितो,
बघायला चालता का?
नाही एक मिनिट, पहिले तुमची कंप्लेंट घ्यावं लागेल.
दारूच्या बाटल्या पण माझ्या वावरात होत्या.
एकमेकांचं सर्वांचं व्यवस्थित मला बोलणं करू द्या, खात्री करू द्या, त्यानंतर आम्ही चौकशीमध्ये तिथं येऊन पंचनामा होऊन जाईल.
बरं बरं. हां तुम्ही प्रत्यक्ष आले ना साहेब, कोणाची चुकी लगेच दिसेल तुम्हाला पहा.
नाही, चौकशी होणार, सगळ्या गोष्टीची खात्री होईल, त्याच्यानंतरच FIR दर्ज होईल.
बरं बरं.
तुमची NCR घेतो आम्ही, NCR घेतो.
तेव्हा तो आला बघा भाऊ सर.
हां तोच आहे बघा, आले दोघं नवरा बायको आले बरोबर.
लावायला पाहिजे, मी नाही यायला पाहिजे तिथं.
ए ते बोला, तो नाव टाकलं त्यांनी.
डोक्यात राहील नाही आता.
हा चल गप्प चल, नको वाचवाचा करू जरा.
हा काय आवाज करत येऊ राहिला?
हा ते सारखं बायको संग भांडत, आपल्या संग तर भांडतच
राम राम दादा,
हा नमस्कार.
भांडतं, पण घरात बायको संग भांडत
तुम्हाला विचारलं का मी? विचारलं का?
नाही. सॉरी.
इकडे ये सुंदरे, तिकडे कुठं उभी राहत तिच्याकडून?
काय दादा बोलवलं हा?
का बरं भांडत या लेडीजला? का बरं भांडत तू?
कोण? मला काय समज बांधायचा? मी दादा तुम्हाला खरं सांगू काय का, मी खालून बांधाकून येत होतो आणि ती त्या रोपाजवळ उभी होती, बांधाजवळ.
बर.
आमच्या बांधा आमच्या दोघांचा समायिक आहे, तिचा अर्धा आणि माझा अर्धा आहे, बरोबर.
हम्म. बर. हां.
मग तिनं काय केलं, बांधावरला काँग्रेस उपटलं आणि माझ्या रोपात टाकलं.
बर.
मग मी तिकडून येताना मला ती लगेच मला अंगावर धावू सुटली, दगड उचलला माझ्या डोक्यात घालायली ना. लाज नाही वाटली या बाईला. हा बाई बाई माणूस म्हणून मी काही बोललो नाही तिला.
हे हे शांत बस.
हा तिचा नवरा आला काठी घेऊन माव.
लागली तुला.
हा
पाहिलं का कसा तमतो? बरं काँग्रेसचं झाड टाकलं काय झालं?
थांब थांब, मला ऐकून घेऊ दे, मला ऐकून घेऊ दे व्यवस्थित सर्व सर्व काय विषय आहे. हं. बोल बाबूराव बोल.
तुम्हाला सांगितलं ना आता परत एवढं बांध सामायिक आहे आमच्या दोघांचा, बरोबर.
हं. बरोबर हां.
आता बरं शेजाराला ते खालून आहे, मी वरून आहे, बरोबर. या बाईने काय केलं, मी खालून येत होतो बांधाना, तर या बाईने पुढे येऊन काय केलं, काँग्रेस उपाटला आणि मा रोपात टाकला आणि ही वरून मला म्हणती
बरं ते वावर वावर गट नंबर सांग मला.
गट नंबर 278, एकच गट नंबर आहे आमच्या दोघांचा.
208. याच्यात अनिवार्य वगैरे लागली का?
हा आणि लागले सारखेच लागले.
अनिवार्य लागली.
हा मग
हं. तो तो ॲक्च्युली
50-50 पैसे अनिवार्य.
बर बरं बरं.
हो
याच्यामध्ये पहिले काही तुमचे भांडणं झाले होते का या वावरावरून वाटणीच्या वेळेला?
नाही भांडे बिंडे काहीच नाही, नाही काहीच नाही, काहीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
अहो खोटा बोलतो, दरवर्षी भांडतो हा. जून मध्ये पाऊस पडला का दरवर्षी भांडतो. शेवटी आमची सहनशीलता संपली. माझ्या बायको संग दरवर्षी डोकं लावून लावून माझी सहनशीलता संपली. नाही तर दादा पोलीस स्टेशनला येण्याची मला काय हौस नाहीये. खोटं
दादा तुम्हाला, दादा एक तुम्हाला सांगू का, हा मांग राहतो आणि बायकोला पुढे करतो. हा याला माहिती आहे ना बाईची केस लागू पडते ना.
आणि हा भावाला सोडून जातो आणि माझ्या मागे लागतो भांडायला.
तसं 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 आहे ना, तो नवरा माई बायकोने सोडली भांडायला.
याला भावाला बोलायची ताकद नाही का? हा, त्या नवऱ्याने माझ्या बायकोने सोडली.
हा हम्म
आता आम्ही चुलत भाऊ लागतो ना नाही मग माझ्या
तुझी बायको उलट चांगली म्हणून ती नशीब तू तर तुझ्याजवळ राहिली ती, एखादी नांदली बी नसती तुझ्याजवळ.
हम्म
थांबा एक मिनटं. बरं आता काय करायचंय?
का ते त्यांना सांगा का चार चार वेळेस.
तुमची
हो
तुमची NCR घ्यायची आहे.
बसायला द्या ना दादा मला काहीतरी, मला थोडं तकलीफ होती.
तू उभाच राहा. बरं बसू त्यांना,
हो हो राय
आपण काय म्हणतो मोठा भाऊ आहे बा, जाऊ द्या बा बसा.
बसू दे.
हं? आणि इडं माझ्या उगरी बागरी येतो पार कसा दात खातो.
सर ते सर नको डोकलं माश पोलीस स्टेशनला आले ना पाहत.
आणि तू आपल्या बायको संग डोकं नाही लावायचं.
बरं NCR घ्यायची आहे का?
हा
हो.
ठीक आहे चल. हं.
सुंदर इडत पाणी असं, पाणी आहे का?
चल नाव सांगा तुमचं.
पाणी आहे दादा इडं?
घर आहे का आपलं?
गंगूबाई,
ए
गंगूबाई.
पाणी आहे का?
थांबा ना, मला काम करू द्या ना माझं.
खरं सॉरी सॉरी नाही सॉरी झालं.
का तुम्ही करत्या?
गंगूबाई तोंडजोडे,
गंगूबाई तोंडजोडे. ओके ठीक आहे. हां, तुमचं नाव?
माझं नाव भास्कर तोंडजोडे.
भास्कर तोंडजोडे.
भास्कर तोंडजोडे. बरं तुमचं वय?
54.
तुमचं?
65.
तुला विचारलं का?
हा, वय तुमचं?
अहो सांगायला लागत ती, सांगायला लागत वय.
गंगूबाई, गंगूबाई,
हा तिला माहिती ना कोणा दाखल होईल माव.
तुम्हाला विचारलं का मी? शांत बस. वय सांग.
40 40.
अच्छा, बरं. तुमचं काय नाव? भास्कर झालं.
भास्कर.
तुझं नाव? बाबूराव
बाबराव तोंडजोडे.
तोंड जोडे. वय?
वय करा ना 48.
बरं 16 वर्षाचं नाही लिहिलं.
थांबा, तुम्ही नका बोलू मध्ये. हा, तुमचं?
तुला काय माहिती मा वय काय?
सुंदर तोंड जोडे.
सुंदरी करावं सुंदरी.
सुंदरी कर.
हा सुंदरी तोंड कर म्हणजे साहेब आहे जरा नेट बोल जरा, घर नाही तावाला.
करा करा असं.
बाबूराव, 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 शांतता घ्या.
असंच आहे साहेब, सगळीकडे असंच आहे.
सुंदरी तोंडजोडे.
बरं, हां, वय किती?
वय करा 35 तिचं.
काय किती वय?
48. हा तिचं मा बायकोचं ना 35.
वय किती?
आता लागले 2 महिने झाले तेव्हा 35.
बस.
तरी टिपेल माक
येड्यात काढतो का? हं?
काय.
घेऊ का? घेऊ काठी घेऊ तुला?
अहो 18 वर्ष तर लग्नाला झाले, 4 तर पोरे आम्हाला आता शिक.
काठी घेऊ का तुला? हा लबाड बोलतोय दिसून आलंय मला.
अहो खा लय लय खोटं बोलायची सवय आहे.
ए तू शांत बसता का?
तुला तू गप बस, शांत बस.
हा
तू लबाड बोलतोय सिद्ध होतंय, सिद्ध होतंय लगेच.
कसं काय
35 वर्षाचे काय आम्ही काय येडे नाही, येडे काय इथं?
तुम्हाला उल्लू बनू राहिला, तुम्हाला उल्लू बनू राहिला, उल्लू.
काय इथं काय आम्ही काय कोरोनाच्या काळात आलो का?
बरं वयाचं काय करायचं तुम्हाला? जामा वयाचं काय करायचं तिचं?
लागतं कंप्लेंट घ्यायला, लागतं आम्हाला कंप्लेंट घ्यायला.
हा मग करा 55, करा 55 करा चला.
माझं खरं खरं बोल ना मग.
हा 48 मावाला 55 तिचं घ्या.
ठीक आहे. बरं,
आता मापेक्षा वयाने मोठी, मग आता काय करणार
हे बघा, तुम्ही सर्वांना तुम्हाला मी एक सल्ला देऊ का?
काचा?
द्या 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 दादा द्या.
घरचा सल्ला देऊ का?
हो द्या द्या
देऊ मॅडम तुम्हाला बी? मान्य असेल तुम्हाला तर मी सल्ला देतो.
हो हो.
हा, एक कर्तव्यदक्ष पोलीस म्हणून देऊ.
द्या द्या द्या.
हा, हे बघा काय राहतं माहिती आहे का, आता तुम्ही भाऊ भाऊ आहे, बरोबर?
बरोबर
आता NCR झाली, हिची वकिला थ्रू FIR होईल, बरोबर?
बरोबर.
FIR झाली म्हणजे तुम्हाला कोर्टात चक्कर मारावं लागेल, तुमचा खर्च वाढणार आहे, टाइम जाणार आहे, सगळं जाणार आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म हम्म.
वेळ जाईल का नाही तुमचा?
हो नाही माय गेला चालेल, मला फरक नाही पडत.
हा, तर ह्या गोष्टी थांबा थांबा,
आमचा गेलाच चालन सर.
मी बायला बेगा 2 बिगा ओपे पण यायचं कामच करेल.
ऐका मॅडम, ऐका तुम्ही. काय असतं माहिती आहे का, आपल्याला रागाच्या भरात जो आपला जो अहंकार असतो ना तो जागा होतो, आणि तिने काय होतं नंतर तुम्हाला ह्या गोष्टीचा कंटाळा येईल, नंतर जेव्हा तुम्हाला चक्रा मारावं लागतील ना.
सर तुम्हाला एक सांगू का, बाकीच्या भावबंदाचं जाऊ द्या, भावबंदकीचं. त्यांनी पहिले माझ्या अंगावर विटकर उचलली. मग त्यांनी जर असं एका दिवशी काही केलं मग आम्ही तीच वाट बघायची का? त्यांनी टाकलं मारून मग काय करायचं?
अपेक्षा एवढीच आहे का यांनी माझ्या बायको संग भांडायचं नाही. काय डोक्यात दगड घालायचा माझ्या घाला ना, भाऊ आहे मी त्याचा.
हे बघा, हे बघा, ऐका, मी तुम्हाला सल्ला सांगतोय तेवढा तुम्ही तुम्हाला ऐकायचं तर
हा
तुम्ही तिला कशाला मळ्यात पाठवते?
ऐका.
तुम्ही जायचं ना मळ्यात.
त्याला बांगड्या भरेल काय
हा.
या बाय, या बाय, कसा बोल राहिला पाहिला का? आज
थोड्या
बरोबर आहे ना.
थांबा एक मिनिट, मी काय म्हणतो, माझा सल्ला मान्य असेल तर तुम्ही हा म्हणा, नाही तर जाऊ द्या, सोडून द्या विषय.
असं बोलल्यावर राग नाही येणार का मग? सांगा दादा, सांगा सांगा.
आता NCR झाली, NCRची FIR होईल वकिला थ्रू, तुम्हाला कोर्टामध्ये चक्रा मारावं लागेल, 2-4 वर्ष त्याच्यात वाया जातील, बरोबर.
हम्म हम्म. हा हा बरोबर. हो.
त्याच्यानंतर तुमचा वैयक्तिक वाद राहील, तुम्ही एकमेकाशी बोलणार नाही, त्यांच्या कार्यक्रमात जाणार नाही, बरोबर आहे की नाही?
हा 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 बरोबर आहे ना. हम्म, हम्म.
भाऊबंदकी निर्माण होईल तुमची.
अहो अजून अजून 4 वर्षात महापुरीचं लग्न आहे माहिती का?
ऐका ऐका ना, ऐका ना 2 मिनिटं. तर सगळ्या गोष्टी तुमच्या होणार आहे, त्याच्यात तुमचा पैसा खर्च होणार आहे, बरोबर आहे की नाही?
यायला काय लाज आहे. हम्म.
पैसा खर्च होणार आहे. पैसा कोणाचा खर्च होणार आहे? तुमच्या दोघांचा, बरोबर.
आज जाऊ गेला तर मला नाही फरक पडत हो.
एक बांधावरून त्या बांधावर पीक येणार आहे का तुमचं?
मी एखादा ते संपेल नाही तर मी संपेल.
त्या बांधावर तुमचं पीक येणार आहे का? ज्या बांधावरून तुम्ही भांडताय त्या बांधावर पीक येतं का मला सांगा? हा का नाही?
नाही येत साहेब, पण तो इकडं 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 इकडं.
हा थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा तुम्ही, थांबा. पीक येतं का त्या बांधावर?
नाही येतो या जायचा रस्ता आहे तो आमचा बांधाचा.
आणि एवढं तर नुसतं काँग्रेस टाकलं म्हणतो, फक्त काँग्रेस टाकलं.
मग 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 मला एक सांगा, तुम्ही जर त्या जागेवरती जर पीक येत नाही, काही येत नाही, तर तुम्ही भांडता का?
हं? हं?
तुम्ही भांडण का करता?
का बोकंडी घेऊन जायचंय का तुला?
अहो
हो, तुम्ही लय बोलते हो.
अहो हे कधी त्या बांधाचा कधी गबाळ उपटणार नाही. विचार करा, मीच प्रत्येक आला मी त्याच बांधाचा गबाळ उपटितो आणि वा तिकडे साईडला नेऊन टाकतो.
एक काम करा तुम्ही, बरं का, ऐका
ही बाई गारक्याला आली आज लगेच भांडण केलं हिनं माहिती का? हं?
ऐका, एक काम करा मॅडम, ऐका.
एवढा दगड उचलला माझ्या डोक्यात टाकायला. हं?
आता आपण आहे ना, तुमच्याकडनं मी सर्वांचं लिहून घेतो, सर्वांचे. तुम्ही काही NCR किंवा FIR काही करत बसू नका, तुमचं नुकसान होईल, तुम्हाला चक्रा मारावं लागतील. तुम्ही आता तुमच्या पोरीचं लग्न आहे, तुम्हाला लोक काय म्हणतील?
बरोबर आहे ना? नाही यायला हटको भांडणं करायचे हो.
तुम्ही विचार करा ना, तुम्ही विचार करा ना.
म्हणजे यायला लग्न करायचं यायचं नाही महापुरीच्या लग्नात.
बाबाराव, बाबाराव, तुमच्या पोरीचं लग्न थाटामाटात व्हा, तुमच्यावरती कोणी बोट उचलावं असं वाटतं का तुम्हाला?
हा. हा नाही हो.
नाही वाटत ना? मग तुम्ही माझा सल्ला मान्य करा. काय करा, आता मी तुमच्याकडून लिहून घेतो, तुम्ही एकमेकाच्या वाटत जायचं नाही.
म्हणजे इड इड मिटू शकतं का?
हो, इथले इथं क्लिअर होईल.
आधी त्या बाईचं लिहून घ्या, त्या बाईचं.
त्यांनी त्यांनी माझ्या वावराकडे यायचं नाही, आमचं तोंड पण बघायचं नाही, आम्हाला त्यांचं तोंड बी दाखवायचं नाही.
आणि माझी अपेक्षा आहे का काय डोक्यात दगड घालायचा माझ्या संग घालायचं, तिच्या नादी लागायचं नाही.
म्हणजे तुम्हाला भांडणं करायचे,
पाहिलं किती?
अहो
तुम्हाला भांडणं करायचे.
हा पहा बरं किती जोरानं बोलायचं.
हा,
दादा, बाई माणसा संग भांडलं का मग माझा लय राग येऊन जातो. तिचा स्वभाव आहे थोडासा कडक, माहिती आहे मला.
दादा दादा असं करा, केस घ्याच नोंदू तुम्ही. वाहू द्या, झिरो द्या, झिरो द्या यायचं का मला पाहू द्या.
घ्याच सर, सर घ्याच तुम्ही केसी बघू याच्या पण किती चरबी ना तेवढी उतरवतच असते मी.
तुम्ही नोंद. मी दोन बिघे ओपिलं, दोन बिघे ओपिल, पण यायचं कामच करेल मी.
आणि मी याला विकायलाच लावीन आता, तुम्ही कराच.
हा हा पाहू दे,
हो द्या, हो द्या वाटोळं.
हा, याच्या पोरीचं लग्न मी करते माझी पोरगी म्हणून, याची वाटच लावते मी.
पाहू दे. हिची किती ताकद आहे बारा, हिची किती ताकद आहे बारा, हीच पाहायचं आता.
हा हा.
साहेब, हे सुंदरावहिनी तुम्ही बोलाव.
दोन बिघे वापीत
हा तू का काय शांत बघ, तुला सांगतो. हा.
सुंदरावहिनी, तुम्हाला वाटतं का कोर्टामध्ये
शांत बस.
ते चार जणले ते राखोळीत टाकायचे काय?
ते पाहिल बाई सोडून दिली मस्त तुम्हाला.
या बाय, सुंदरावहिनीची सुद्धा इच्छा आहे
शांत
पण हिची जिरू दे.
का मिटून घ्यावा म्हणून.
शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस. तुमच्या दोघांची इच्छा आहे मिटून घ्या, पण या दोघांची इच्छा अजिबात नाही.
हा
ह्या दोघांच्या नाद नाही लागायचं,
नाही, माझी पण इच्छा आहे का मिटवायचं, पण ते तोंड पाहिलं किती थोबाडावर काय तोंडावाणी तर वाजत
नीट नीट
बाबूराव,
राहतं.
नीट नीट बोल आता,
ना.
बाबूराव,
पोलीस स्टेशन नीट बोल.
हा.
मिटून घ्यायचं.
हा आपण माहिती सांगितलं नाही.
अ साहेब,
हा तुका म्हणशील असं तसं.
फेकून हानी.
अहो
हा
हो मॅडम, ही पोलीस स्टेशन इथं.
हवा
अहो तिथे विटकरी उचलून हाणत होता आम्हाला.
एक जरा ठेव.
थांबा एक मिनिट, काय बोलतोय?
हा काय
ये बाई, ही काही चावडी नाही आहे, इड गोंधळ घालू नका. मी काय म्हणते साहेब ऐका, हवा 1000 रुपये याला पुरले नाही.
हा
हा काय म्हणतो आता का दोन बिघे मी ओपून टाकीन पण भांडण करीन. आणि ते चार जण एकीचं लग्न आहे, हे तीन तीन राखोळीत घालायचे का?
तो तुमचा प्रश्न आहे,
साहेब, तुम्हाला 3,000चा मुद्दा कळला का?
तू यायला बरं
ऐक,
तो तुमचा. हे बघा, ऐका ऐका, तो एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
3,000चा मुद्दा कळला का? या बाईला 3,000 रुपये आले ना, ते या बाबांनी न विचारता काढून घेतले पोस्टातून.
तो तुमचा
ए आम्ही नवरा बायको, तू काय उद्या करतो जास्त?
थांबा थांबा, तो तुमचा वैयक्तिक विषय आहे, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्याच्यात आम्ही हस्तक्षेप नाही करू शकत.
हे भांडणाचं बोला फक्त.
हा हा तुमचा भांडणाचा विषय, याचे आम्ही NCR नोंदवून घेतो. बसा भांडत, मारा चकरा आणि हो द्या वाटोळा दोघांचं.
तुम्ही नोंदव, तुम्ही नोंदव, तुम्ही मा ऐकत आहे. मला पाहू दे हिला लई बरोबर आहे ना.
ठीक आहे, चला, काही हरकत नाही.
सुंदराबाईंनी सांगा, गुन्हा नको, मिटून टाका साहेब.
नाही नाही, मिटून टाकायचंय आम्हाला,
ए
हो
आम्हाला मिटून टाकायचंय.
काय
या बाय, माझी बी इच्छा आहे, नका.
या बेवड्याच्या नादी नाही लागायचं.
हा
आईला तर काय बात आहे, बायकोला करावं बात आहे.
हे दोन्ही काही ऐकत नाही.
वहिनी, तू त्याला
ये सटकेल भेजायचं आहे आणि ती बी सटकली नाही, हाय सटकला, यांच्या नादी नाही लागायचं दोन्ही.
मान्य करतो, तिचा ताईट स्वभाव आहे थोडासा, पण आता आहे ना.
सोबत तिच्या घरामध्ये जगाला काही गरज नाही.
हम्म.
ए, जगाला काय करायचं नाही, सुरुवात तू केली होती, काय विटकर उचलली होती रे?
हे बाय तुला तुला अजून सांगतो नीट बोल माशी. हा तुला एकदा सांगतो.
काय नीट बोल, तू काय माणूस आहे काय नीट बोलायला?
हा तू मारायचा म्हणजे काय?
चार नको शिकू.
तू काय मारायची काय?
गंगूबाई,
हा.
हा
ए थांब थांब,
हो.
तू मारायची एखादी
अरे शांत बसा नाही काय इथं तुम्ही.
मला नाही सर होणार.
हाय का बस हे काय कान कान पर
हा दादा तुम्ही समजून सांगा.
मिटायची प्रोसिजर सुरू करा मला कोर्टामध्ये. हो वहिनी, मिटवायचं आहे ना?
मिटवायचंय तुम्हाला? तुम्हाला
हा हा, मिटून टाका.
हा बस.
बर, त्यांच्या दोघांचं म्हणणं आहे मिटवायचं, तुम्ही
हां
हा,
दोघांचं म्हणणं आहे का? तुम्ही हे बघा काय राहतं माहितीये का, ज्यावेळेस दोन्ही बाजू एकसारख्या जर झाल्या ना तर मग दोघांचं जर एक बाजू सारख्या जर झाल्या ना तर काही काही अर्थच
झालं ना, आमच्या दोघांच्या सारख्या झाल्या ना.
काय माहिती का साहेब, आम्ही लई इज्जतदार लोक, आम्ही कोणा दारात नाही.
नाही, काही अर्थच नाही.
हा गावभर पिऊन पडतो, याला काही घेणं देणं नाही, त्यांनी चार बिघ विकले तरी.
नाही नाही मला इज्जतच नाही ना, आहे की नाही?
हे बघा, हे बघा मॅडम ऐका ना, हे बघा काय माहितीये का, हे बघा याची हा माणूस या माणसाची बायको समजदार आहे आणि तुमचा नवरा समजदार आहे.
अरे वा. तुम्हाला इज्जत आहे, पहा तुम्ही किती उच राखानं.
पण तुम्ही तयार आहे ना?
मी पण माघार घ्यायला तयार आहे, पण तो माणूस किती बडबड करतोय आणि
हा तयार आहे, याचं नका ऐकू, घ्या मिटून घ्या
हा माणूस
त्याला लय उत असेल ना तर मग माघारच घ्यायची नाही, त्याला मी 2 ना 4 बिघे विकायलाच लावेल.
घ्या. हे बा, आता तिघायचं मत पडलं ना आमचं, कोर्टामध्ये बिलकुल आम्हाला चक्रा घालायला वेळ नाहीये.
काय झालं बाबराव, काय काय मत आहे तुमचं?
काय नाही त्या बाईच्या बरं आपलं काय म्हणणं नाही, परत डोकं लावायचं नाही आपल्याशी आहे का?
हा तो मग तुला लावायला असेल माहिती डोकं.
मी काय लावतो डोकं, तो लावेल डोकं माहिती
मग म्हण ना, म्हण ना, मी बी डोकं लावणार नाही असं म्हण ना,
मी काय म्हणते, तीन पोरींनी एकच पर्याय आहे आपल्याला, रिकामा आशीर्वाद घ्यायचा नाही कोणाशी सरप आपल्याला मिटून टाकायचं.
कळलं का
खबर ते काय ते म्हणजे आपण जर माघार घेतलं ते म्हणजे बाबा कसे घाबरले, तुला कळत काही नाही?
मग इकडे घालायच्या वाऱ्या तीन पक्षांच्या वाऱ्या नाही घालायच्या,
हा जाऊ दे,
साहेब? याचं एकट्याचं एकमत, याचं काय ऐकू नका, मिटून घ्या. चला.
नाही तर मग याला आहे ना
तो बायको भेटते का?
बर का साहेब, मी सांगते
तू हुशारकी करू नको.
अरे दादा, तिच्या संग डोकं नाही लावायचं फक्त, तुला दादा म्हणतो.
एकच सांग हा बा, याला काय करायचं, याला काय करायचं, 12 वर्षी सजा द्यायची आणि तिकडच कायमचं नेऊन ठेवायचं.
तू शिकवते का आम्हाला सजा किती द्यायची?
हा हा हा,
हा
बघा
करायचं तसं.
तू येऊन बस ना इथं,
बघा साहेब, त्यांची बायको सांगू लागली
हा,
तू इथं बस, येऊन बसते का इथे?
याच्यावरून माहिती.
येऊन बसते का?
तसंच करायचं.
नाही सजा सुनवायला इथे येऊन बसते का?
मग तो त्या लायकीचाच आहे म्हणून बायको सांगू राहील त्याच्याबद्दल तसं.
याला बाण त्याला बाण,
ती मला ज्ञान शिकू राहिली.
याला बाण त्याला बाण, डोकं दोन बिघे ओपून टाकीन म्हणजे ते पोरं कशाला आहे?
अहो ते सांगू राहिले का असं लायकीचा आहे म्हणून तो. सर तुमच्या बी आईच्या वयाची, तुम्ही अरे तुरे नका बोलू.
थांब थांब एक मिनिट, थांब थांब एक मिनिट. बाबूराव, बाबूराव काय आहे तुमचं?
हम्म.
काच
घरी सुद्धा बायकोला सुद्धा इज्जत नाही तुमची.
तुम्हाला एक सांगू काय का, माझी बायको आहे ना सट केलं होती तुम्हाला सांग तिचे ना नाही तिला बाहेरचं झटका आहे का शपथ कुठं नाही बोलत तिला घर
हम्म.
आणि याला गावचा झटका आहे.
हा बा पोलीस स्टेशन तिला वाटतं गरज आहे काय, कुठे काही बरं माहिती.
नाही नाही नाही, चुकीचं नाही बोलत, चुकीचं नाही बोलत ती बाई.
तिचं नका म्हणा घेतो तुम्ही ऐका ना.
बरं काय करायचं, घ्यायची का केस?
तुम्ही करा केस करा तुम्ही ऐका.
हा, मग चल जाऊ दे. घेऊन टाका, जाऊ दे, बसा.
काय नोंद
तिला झटका आहे आणि यांना फटका बसेल.
बसा चक्रा मारीत.
मला आहे ना, मला इथे जिरू द्या हो तुम्ही.
चला सही करा, सही करा, चला.
तुम्हाला अजून काय माहिती, आम्हाला रोज बांधाव वावर बांधायला बांधा आमचा.
हा.
हा बसा
मग
तिनं
चक्रा मारीत.
आज जर ऐका, ए गप ते वाचते का तू?
टाका मारून एखाद्या दिवशी बांधावर.
हा सही कर, सही कर, सही कर.
मी होतो आज जर मिटवलं दादा ऐका ना, आज जर मिटवलं ना ते उद्या परत माशी बांधणार आहे, माहिती का? यायला काय होऊ दे ना, जाऊ दे ना, केस चालू राहते ना.
हा सही कर. भांडण नाही करायचं बरं का आता.
मला वेळच नाही, मी जातच नाही साहेब
आता बिलकुल भांडण नाही करायचं.
या
कधी.
हा भांडण अजिबात नाही करायचं.
हो आता हो द्या,
याची बघा ना कशी
जिरू द्या आता,
तो सही कर.
जिरवते मी चकरा मारू मारू आता.
हो दे.
हा ते आता कोर्टात बसा भांडण.
मी आले नसते तर बकंडी बस बस मारलं असतं दोघांना.
हा इथं अय बस गप.
तू शांत बस घे, तुला घरी गेला दाखवतो थांब आता.
हा
तुला चर चर बोलत आहे तिच्या वारचा तुला ठेचतो आता घरी थांब.
पाहिलं किती खुमखुमी, पाहिली खुमखुमी दादा बघा.
बघा बायकोला कसा बोलतोय, याला ठेसायचं खरंच,
हे बघ,
हा
हा त्याच लायकीचा आहे.
यात चुकीचं वागायचं नाही, चुकीचं वागायचं नाही. हं. करा चाल सही करा,
दादा नको म्हणत होतो मी, पण तुम्ही पाठवलंच कोर्टात शेवटी.
कर सही.
गाठ बाशी सही कर.
बसा कोर्टात चक्रा मारीत आता.
हा.
चला येऊ का साहेब?
चला येऊ दादा मग,
तुम्हाला समजून सांगायचं काही कळत नाही तुम्हाला
असेल तसा बाब्या वाटला की तुम्हाला. हा.
चला.
तुमचं.